धम्म धम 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 जर आपल्याला ईशा देवल तिच्या धुमच्या घाण्यावर सगळा भारत नाही सगळं जग नाचलं होतं व तिच्या आयुष्यामध्ये धूम झाली ईशा देवल म्हणजे ही धर्मेंद्र हेमामालेची मुलगी धर्मेंद्रची जी हेमाली ही पत्तेची पत्ते पासून झालेली मुलगी आणि ईशा देवलनी आपला करिअर गाजवलं होतं ईशा देवलनी तिच्या करिअरमध्ये आखे दस वन टू थ्री कोई मेरे दिलसे पूछे आणि धम असे पिक्चर केले होते आणि खूप ईशा देवल टॉपला गेली होती या ईशा देवलचं घटस्फोटापर्यंत प्रकरण आलं आणि घटस्फोट झाला पण हा घटस्फोट संमतीने झाला ईशा देवलचं लग्न झालं होतं भरत तकथानी हा उद्योगपती आहे त्याच्यावर लग्न झालं होतं त्याच्यानंतर विवाहानंतर बारा वर्ष लोक बरोबर राहिले त्याला दोन मुलंही झाली या पहिल्या मुलीचं नाव आहे राध्या आणि दुसरी आहे विराया या दोन मुली बरोबर आहे आणि खूप दोस्त जीवन चाललं होतं ईशा देवलचं सुखी संसार करत होता पण तिच्या घरी सासोपच चांगली होती पण ईशा देवला असे एवढ्या छोट्या छोट्या पँट शर्ट पँट शर्ट घालायची सवय शर्ट घालायची सवय तिच्या घरच्याला एक आवडायचं नाही विवाह झाल्यानंतर त्याने तिच्या या शर्ट कपड्यावर बंदी केली या ईशाला साधं चहा बनवता येत नव्हता तरी त्याने इतकी बारा वर्ष तिला ठेवली ईशा आणि असं असतं सिटीमध्ये ज्या मुली करिअर करायला जातात ना त्यांना काही स्वयंपाक येत नाही चहा येत नाही चहा कसं बनायचं सुद्धा त्यांना सांगता येत नाही ते ही ती पद्धत आहे पण तरी ते कारण त्यांच्या घरी नोकर चाकर असतात सगळ्या गोष्टी आतात आलिशाल सगळं वागणं असतं त्यांना काही जायची गरज नाही पडत अशी ईशादेवल लाडाकोणात वाढलेली धर्मेंद्रची ही मुलगी तिचं आता डायव्हर्स झालेला आहे अकरा वर्षानंतर त्यांचा घटस्फोट झालेला आहे आणि ईशा देवल आता बाहेर निघून गेलेली आहे म्हणजे आपल्या आई हम्मानीकडे निघून गेलेली आहे आणि त्याच्या दोन्ही मुली होत्या राध्या आणि किराया या आता भरत तक्तारीकडे राहत आहेत बघा विचार करा आपलं करिअर करताना किंवा संसार टिकवत असताना आपण किती टॉपची हिरोईन जरी असेल तर आपल्याला काही गोष्टी सांभाळल्या पाहिजे कुणाचा डायव्हर्स होऊ शकतो कधी कुणावर डायव्हर्सची वेळ येईल काही सांगता येत नाही हे प्रकरण आपण लक्षात ठेवावं ईशा देवाल टॉपचे हिरोईन डायव्हर्स झालेले आहे तिचा भरत तक्तारीबरोबर धन्यवाद